नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, अ, टेंभुर्णी पोलीस स्टेशन. अ, टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मौजे जाखले गावी अ, राहणारे फिर्यादी नामे उमेश रमेश लोंढे यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे की अ, त्यांचे वडील रमेश अ, लोंढे यांना अ, त्यांचे अ, भावकीतील इसम नामे उत्तम गणपत लोंढे, रामचंद्र उत्तम लोंढे, बालाजी उत्तम लोंढे, अविनाश रामचंद्र लोंढे, ओंकार रामचंद्र लोंढे, उज्ज्वला रामचंद्र लोंढे यांनी अ, दिनांक तेवीस सहा पंचवीस रोजी अ, कट रचून जीवे मारण्याचा अ, कट रचला. त्याप्रमाणे त्यांनी दिनांक सव्वीस सहा पंचवीस रोजी सकाळी या आरोपीपैकी कट रचलेल्या आरोपीपैकी आरोपी रामचंद्र उत्तम लोंढे, अ, अविनाश रामचंद्र लोंढे आणि ओंकार रामचंद्र लोंढे यांनी प्रत्यक्ष अ, स- सदर अ, रमेश अ, लोंढे हे त्यांच्या शेतात गावातून जात होते. जात असताना पाठीमागून अचानक अ, त्यांनी कोयत्याने अ, सपासप वार केले आणि जागीच ठार केले. अ, त्यावेळी अ, त्या ठिकाणी अ, उमेश अ, लोंढे हे तिकडनं येत होते आणि त्यांची पत्नी पण इकडनं येत होते. त्यावेळेला त्यांनी आरडाओरड केल्याच्यानंतर अ, त्यांच्या अ, तावडीतून अ, ते अ, सुटले, परंतु ते जखमी होऊन रक्तात थरवळत पडले होते. ते जागीच मयत झालेले आहे. सदर अ, गुन्ह्यातील सर्व आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि स- पुढील गुन्ह्याचा अ, तपास आम्ही स्वतः करत आहोत. जय हिंद.
अ, सर, यातील जो आरोपी आहे, जो मारेकरी आहे, त्याने अ, स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला की आपण त्यांना अरेस्ट केले?
अ, हे याची रामचंद्र उत्तम लोंढे हे स्वतःहून कुर्डू कुर्डवाडी पोलीस स्टेशनला जाऊन हजर झाले आणि त्यांनी अ, स्वतःच अ, गुन्ह्याची त्या ठिकाणी कबुली दिली आणि नंतर बाकी सर्व आरोपी आम्ही अ, ताब्यात घेतलेले आहेत आणि सर्व आरोपीला आम्ही अ, अधिक तपास करून अटक करत आहोत. सदरची घटना ही अ, आपसात अ, जमिनीचे वाद होते आणि दिवाणी दावे कोर्टात चालू होते. पूर्व वैमनस्यातून अ, सदरची घटना घडलेली आहे.
मला काय सुद्धा म्हणला नव्हता, बोलला नव्हता, त्याला शिवी नव्हती. माझा नवरा दारात गोळपायला चालला होता, भाकर बांधून बाटली घेऊन वाटत गाठून मारलंय. वय.